खाऊन बघ. मस्त आहेत. डबल खीर झाली आहे घरात. आणि चारशे ग्रामची क्वांटिटी एकशे तीन रुपयाला जर मिळते तर not bad. आओ फोटो काढते, नीट बघ, इकडे बघ. आओ हस. आओ हस हस, फोटो काढायला हस हस. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. झालेली आहे छान अशी थंड वातावरणाची सकाळ. तर मी रात्री झोपताना अलार्म लावला होता साडेपाचचा, पण पाच मिनटं पाच मिनटं पाच मिनटं असं करून मी फाय फॉर्टी फाईव्हला उठले आणि आता फ्रेश वगैरे झालेली आहे. तर झालं असं की रात्री मी साफसफाई करत होते आणि जेव्हा मी भिंती पुसत होती ना, तर भिंती पुसता पुसता पटकन माझाच हात लागला आणि आमचं जे घड्याळ होतं, म्हणजे माझं जे घड्याळ होतं ते खाली पडलं. तर आता सांगताना माझ्या चेहऱ्यावर एवढं काही समजलं नाही, पण जेव्हा ते रात्री पडलं ना, अक्षरशः मला एवढं वाईट वाटत होतं ना, म्हणजे मी रडायची बाकी होती फक्त. मला नाही आवडत म्हणजे अशा मा माझ्या वस्तूंना म्हणजे काही झालेलं किंवा माझ्याकडून हरवलेल्या. प तर ते घड्याळ आहे ना, हे दाखवते मी तुम्हाला, असं झालेलं आहे. वरची काच तुटली आणि आतून थोडंसं हे ब्रेक झालं आहे. तर हे जेवढं माझं वय आहे ना, तेवढंच ऑलमोस्ट या घड्याळाचं वय आहे. आणि मी लहानपणापासून ते घरात पाहिलं आहे आणि मी बाबांकडून मागून आणलं होतं ते घड्याळ, कारण ते नवीन घड्याळ लावत होते, तर मी म्हटलं हे मला द्या, पण तेच ब्रेक झाले. पण मी त्याला चांगलं बनवणार आहे. तर <clears throat> मी आज बनवत आहे पोटॅटो वेजेस आणि फर्स्ट टाईम बनवते आहे, कारण सोहमला म्हणजे सोहम बरेच दिवस मला सांगतो की मला काहीतरी चांगलं दे, चांगलं दे. तर मी त्याला म्हटलं की चांगलं दे म्हणजे नक्की काय ना, तर तो म्हटला की मला मोमोज वगैरे अशा फ्रेंच फ्राईज असं तसं या गोष्टी दे. तर म्हटलं आज पोटॅटो वेजेस देऊया. तर बनवते आहे. तर काल मी त्याचं किरकोळ जे सामान आहे, अगदी मोजकं सामान लागतं, तर ते घेऊन आले मी. आणि आता वेळ न घालवता स्टार्ट करते, कारण शाळेचा टाईम होईल आणि मग परत मग घाईघाई होईल. तर व्हिडिओ पुढे पाहत करायला ठेवलं आहे. आणि हे असे चार बटाटे घेतले ज्याला मी धुवून घेतले आणि याला आता कट करायचं आहे. हा आहे, हो हो. असे दोन भाग करायचे पहिला. या एवढाच थिकनेस ठेवायचा. तर असे सगळे बटाटे कापून घेते. तर असे कापून झालेत वेजेस जे आहेत त्याच्या स्लाईस. ह्याला ना थोडे थोडे असे हे द्यायचे. बटाटे झाले जास्त आणि आता याला एक एकाला. तर या त्याच्यामध्ये मी टाकले आहेत पाण्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे.
आता याला दहा ते पंधरा मिनटं थोडं एटी पर्सेंट बॉईल झालं पाहिजे. तर याचं आता बॅटर म्हणजे पाणी टाकून याला मिक्स करून घेते. पाणी एकदम जास्त नाही टाकायचं आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे, नाहीतर याच्या गाठी होतात. तर बॅटर झालं आहे रेडी आणि बटाटे पण आपले बॉईल झाले आहेत. तेल गरम करायला ठेवलं आहे मी. मीडियम फ्लेमवरच याला मी फ्राय करते आहे. आणि ना बेक वगैरे करण्यापेक्षा आहे ना, म्हणजे बेक हा बेस्ट ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तेल कमी लागतं. पण आहे ना हा जो डीप फ्रायवाला जो ऑप्शन आहे ना त्याच्यामध्ये टेस्ट खूप छान येते. म्हणजे मला पर्सनली फ्राय डीप फ्राईड आवडतं, बटाट्याचं काही पण असेल तर. पण बेक हा वाईट ऑप्शन नाही यार, मस्त ऑप्शन आहे. पण माझ्याकडे काही एअर फ्रायर आहे पण नाही. थोडंसं टेस्ट करते. बाहेरून प्रॉपर क्रंचीनेस, आतून मस्त सॉफ्टनेस, लसूणचा फ्लेवर, ओरेगानो, चिली फ्लेक्स जे टाकले त्याचा एक छान असा हलकासा फ्लेवर, मस्त झाले, मस्त. हे झालेत माझे वेजेस तयार आणि एवढे छान दिसतात आणि खूप टेस्टी आहेत, खूप टेस्टी आहेत. तर सोमला दाखवते आणि त्याचं रिॲक्शन आधी कॅप्चर करते. मला पहिल्यांदा म्हणजे तो मला नेहमी म्हणतो की तुला मग मोमोज दे बनवून, हे दे ते दे. पहिल्यांदा काहीतरी त्याच्या आवडीचं मी बनवलं आहे, कारण भाज्या वगैरे अजिबात खायला नाही मागत तो. खाऊन बघ,
मस्त आहे.
मस्त आहेत. चल पटापट डब्बा भरा. मी भरते, तुझा हात तेलकट होतील.
हे देऊ का अजून?
नको, बरं झालं. बरं झालं, बरं झालं, नको.
घे अजून.
A few moments later.
मी आली आता माझ्या आईच्या घरी आणि आमच्याकडे सुद्धा मार्गशीर्षचे उपवास असतात मम्मीचे. तर ही तीच जागा आहे जिथे आम्ही गणपती बाप्पा बसवतो. आणि इथे वरती आम्ही हे बनवून घेतलं होतं, कारण म्हणजे इथेच गणपती बाप्पा बसतात आणि नेहमी इथे मंदिर असतं आणि हे सगळं त्याच्यासाठीच आहे जे, कारण जे आम्ही पण म्हणजे गणपती बाप्पासाठी जे पण डेकोरेशन वगैरे करतो त्याच्यासाठी. तर हे घट बसवलं आहे, ममताने केलं आहे हे रांगोळी वगैरे सर्व, रीतसर पूजा केली आहे. आणि इथे हे आमचं मंदिर आहे आणि इथे माझे स्वामी आहेत. ही स्वामींची मूर्ती मी अक्कलकोटवरून आणली होती आणि छान असा हसरा चेहरा आहे त्याच्यात स्वामींचा. आज मार्गशीर्ष स्पेशल बनवले आहेत. मला वाटलेलं तीस चाळीस तरी बनवेल, एवढेच बनवला नाही. तर बराच वेळ बसले पण ममताचं काहीच काम होईना. खूप आल्यापासून मी ती कामच करते. मी म्हटलं जाऊया थोडंसं जाऊन बोलूया तिच्याशी, पण बिझीच आहे. फक्त नॉर्मली हा नाही एवढंच म्हणते. मी म्हटलं थोडंसं काहीतरी खाल्लं आणि पपई आणला होता, मला वाटतं माझ्या मम्मीनेच आणला असेल. तर पपई दिसला तर म्हटलं खाऊया थोडासा, म्हणून स्लाईस करून घेतले. फ्रूट्स मला आवडतात खायला, मोजके फ्रूट्स आहेत पण आवडतात खायला, तर खाते. तुझं काम होणार आहे की मी जाऊ?
झालंच. मी नैवेद्याचं बनवते आणि आज तुमच्याकडे संध्याकाळी येते.
आज नैवेद्य तू बनवणार आहे
हा मग.
आणि मग तू काम करतेस, मग हे काय चालू आहे? कुठली सिरियल आहे?
रात्रीचा खेळ चाले.
मालवणी पोरगी मालवणी सिरियल बघतेय.
कोकणी आहे.
हां, काय काय स्पेशल काय काय जेवणात?
डाळ, भात, गुलाबजाम, वाटाण्याची भाजी
डाळ, भात, गुलाबजाम, वाटाण्याची भाजी.
आणि काय करू विचार करते. भजी. मला भजी नाही बनवता येत पण.
भजी मम्मीला सांग बनवायला. तू तयारी करून ठेव, ती बनवेल मग.
तयारी मी करून ठेवणार, बनवणार ते त्यापेक्षा मी बनवेन, त्यांनी तयारी करून ठेवायची असं असतं ते.
बनव पटापट. आता काय काय झालंय? डाळ फोडणीला घालते.
हा.
कर चल मग मी जाते, ये संध्याकाळी. Bye bye.
Two hours later.
व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला.
तर झाली आहे पूजा वगैरे करून, घरातली कामं पण आवरली पटापट. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय होतो, इथे संध्याकाळचं पाणी होतं, त्याच्यामुळे पाणी, घरात लादी पुसणं वगैरे सगळी कामं एकदम येतात, त्यात दिवाबत्ती करायची असते. तर आज आहे गुरुवार आणि मला जायचं आहे स्वामींच्या केंद्रामध्ये. इथे जवळच केंद्र आहे. तुम्हाला मी दाखवेन थोडंफार म्हणजे कसं आहे केंद्र वगैरे. खूप गर्दी असते गुरुवारची आणि भरपूर जण तिथे येऊन स्वामींचं कोणी जप करत असतं, कोणी ध्यान लावून बसलेलं असतं, कोणी म्हणजे ब गुरुचरित्राचं म्हणजे वाचन करत असतं. भरपूर गोष्टी असतात आणि खूप बड बरं वाटतं तिकडे, प्रसन्न वाटतं, एकदम शांत वाटतं. म्हणजे ती गडबड असली ना जरी तिथे जे स्वामी भक्त येतात त्यांची, तरी त्याच्यामध्ये सुद्धा छान वाटतं. म्हणजे असं वाटतं आपण स्वामींच्या सहवासात आहे. तर मग आता चालू आहे मार्गशीर्ष महिना आणि आज गुरुवारच आहे मार्गशीर्षचा. तर लहानपणी आहे ना, म्हणजे आम्ही लहानपणी खीर बनवायचो, म्हणजे मावशीचे, त्याच्यानंतर माझ्या मम्मीचे उपवास असायचे गुरुवारचे, तर ते लोकं उपवास धरायचे म्हणून आम्ही पण उपवास धरायचो. पण तेव्हा म्हणजे आम्ही उपवास का धरायचो, कारण खिचडी खायला मिळायची साबुदाण्याची, त्याच्यानंतर केळ्याचे वेफर, हे म्हणजे तेव्हा एवढं काही समजायचं नाही, तर आम्ही याच्यासाठी उपवास धरायचो. त्याच्यानंतर भरपूर जेवण मिळायचं, खीर असायची स्पेशली, खीर तर न चुकता घरामध्ये बनायची. तर मी आज मी पण आज खीर बनवणार आहे. तर खीरीचं पण थोडं सामान आणायचं आहे. तर लहानपणी फार या गोष्टी अशा समजायच्या नाही की उपवास का धरतात वगैरे, त्याचं महत्त्व काय आहे. पण जसं जसं मोठं व्हायला लागलं तसं तसं त्याच्यातलं महत्त्व समजायला लागलं. त्याच्यामुळे आता भरपूर तेव्हाच्या आणि आताच्या ह्याच्यामध्ये तर खूपच फरक आहे. तर खीर खीर बनवायची आहे, तर खिरीचं सामान आणते. तर आता मी निघते केंद्रामध्ये जायला, कारण खूप उशीर होईल मग परत. तर भेटूया केंद्रामधून आल्याच्या नंतर. नाही नाही केंद्रामध्ये पण भेटूया, तुम्हाला केंद्र दाखवते.
कधी उद्या ना.
यावेळेला ना चौथ्या दिवसापासून मला व्यवस्थित चौथ्या दिवसापासून व्यवस्थित होतो. हा दिवस नाईटला रात्री दरवाजा उघडायचा, एक बॅच नाईट करायला यावरती झोपायला पूर्ण तीन चार वाजल्यापासून पूर्ण तयारी घेतात. हे टाइम म्हणजे त्याच्या मला दोन्ही मध्ये माणूस ते रात्रीला थांबलेला असतात. त्यानंतर सकाळी.
तर केंद्रामधून आले घरी आणि आता खीर बनवायचं आहे. मी दूध आणि शेवया घेऊन आले, बाकीचं सामान सगळं आहे घरी. तर आता पटापट बनवते कारण जेवायचा टाईम होत आला आहे आणि मला थोडीशी बाबांना पण द्यायची. तर चला खीर बनवूया. तर खीर म्हणजे होती आहे. तर हे ना मी त्या दिवशी रिलायन्समधून आणलं होतं. तर ह्या याची प्राईस आहे टू सिक्स्टी, पण मला हे डिस्काउंटमध्ये वन झिरो थ्री एकशे तीन रुपयाला मिळालं. चारशे ग्राम क्वांटिटी आहे आणि मस्त याच्यामध्ये बदाम आहेत, खारीक आहेत, काळ्या मनुका, ज्या आपल्या नॉर्मल मनुका आहेत त्या, आणि बदाम, काजू सगळं आहे. एकशे तीन रुपयाला भेटलं मला. एवढं ताट भरून आलं हे एकशे तीन रुपयाला. कधी कधी ना खूप गोष्टी मिळतात बरं का तिथे, म्हणजे अशा स्वस्त आपल्याला, फक्त बघता आलं पाहिजे बस. तर खीर ठेवली आहे स्वामींना माझ्या, आता बाबांना देते आणि थोडी मी खाते, म्हणजे सगळेजणच खातील तिकडे. तर
बापरे, आता नाही करू शकत मी, थांब.
गरम आहे खीर.
आम्ही पण बनवलं. आम्ही आज बनवली. पण आता जस्ट खीर आणायला गेलेली.
तर हा मला म्हणतोय की आता मी गेम खेळतोय, तर आता मी फोटोज काढणार नाही तुझ्याबरोबर. फोटो त्याला वाटलं मी फोटोज काढते, पण मी व्हिडिओ काढत होती. तर हा मला असं बोलतोय की व्हिडिओमध्ये येणार नाही, बिझी आहे हा. बिझी आहेस रे तू?
नाही,
मग तू का मला असं म्हटला?
कॉन्सन्ट्रेशन जे पण करायचं कॉन्सन्ट्रेशन करायचं.
पटापट म्हणजे संध्याकाळी आमच्याकडे पाणी येतं, तर पाणी झाल्याच्या नंतर ना हा फटाफट अभ्यास करतो. आणि बाबा आहेत ना ते बरोबर आठ साडेआठच्या दरम्यान येतात. आठ साडेआठपर्यंत हा फ्री होतो आणि त्याच्यानंतर याचं एकच काम असतं, बाबांचा मोबाईल घ्यायचा आणि मोबाईलवर कधीतरी हा आठ साडेआठच्या नंतर अभ्यास करताना दिसतो, जेव्हा खूप जास्त अभ्यास असतो. नाहीतर सोहम शेठ, सोहम शेठ, सोहम
हं.
उद्या काय द्यायचं डब्याला तुला?
तूच विचार कर, मला माहित नाही.
तू खाणार आहेस, तू सांग. मटकीचा भात.
हं, चालेल.
सोहमने मला सांगितलेलं की त्याला भेळ हवी आहे म्हणून, पण भेळीसाठी मी काहीच कुरमुरे वगैरे काहीच आणलेलं नाही आहे.
कुरमुरे आहेत घरात.
बाकीचं शेव वगैरे पण लागेल ना.
हं, भडंग आहे ना.
तू भडंग घेऊन जाणार?
उद्या सोमला मी मटकीचा भात देणार आहे. आणि सोमला जेव्हा मी भात देते ना तेव्हा मी असा पहिला भात शिजवून घेते आणि मग त्याला फोडणी देते. म्हणजे असा सुटसुटीत असा फळफळीत भात होत देते मी त्याला नेहमी ना रे, असं एकदम चिकट नाही देत.
हम्म. बरोबर आहे.
चला आता वरती बघूया काय करतात. दीदी कोथिंबीरच्या वड्या बनवते आणि मस्त बनवते दीदी आमचे जेवण ना रे.
आम्ही तर वाटच बघतोय कधी खायचं.
सोम वाट बघतोय की नक्की कधी होतात आणि कधी खायला बसतात. <clears throat> तर मी खीर बनवली आहे ना, तर दीदीने पण खीर बनवलेली आज गुरुवार आहे म्हणून.
हा काय?
डबल खीर झाली आहे घरात.
ये. आई अय्या, आई झोपला बाजू बाबू. हा, झोपा झोपा, खाली झोपा. हा, शब्बास, झोपला.
आओ फोटो काढते, नीट बघ, इकडे बघ. आओ हस. आओ हस हस, फोटो काढायला हस हस हस.
रागात बघ, रागात बघ, रागात बघ. असं बघतात.
बाय कर, बाय बाय, फ्लाइंग किस दे. तर मी बसली होती मावशीकडे आणि ममताने आमच्या हे आणून ठेवले मला. ह्याच्यामध्ये पापड आणि पुरी भाजी आहे, वाटाण्याची भाजी, पुरी आणि पापड असं ती ठेवून गेली आणि मला मेसेज केला की ताई मी तुम्हाला भाजी आणि हे ठेवलं आहे म्हणून घरात. आज जेवणामध्ये आहे डाळ भात, वाटाण्याची भाजी, पुरी, दोन प्रकारचे पापड, कोथिंबीर वडी एकदम कुरकुरीत आणि मस्त गोड गोड खीर. आणि इथे त्याच्यानंतर अद्विक खूप जास्त खेळत होता, मग त्याला बघत बघत आम्ही जेवलो आणि मग त्याच्यानंतर मग झोपायची तयारी. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्लॉग आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.